खाळ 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 चालू आहे बघा पाणी. मित्रांनो, रातभर पाऊस आहे, आता वायस उघडले तरी बिन बारीक बारीक शितोडे येतेच बघा. लय पाणी खाळ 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 वाहतंय नुसतं. याड लागायचं काम झालंय नुसतं याड. प्रेशरनं पाणी वाहतंय. सांडीतनं तर लय बेकार झालं या, इतकं बेकार झाले ना सांडीत लय बेकार, भयंकर पाऊस पडायला लागले या. नशीब एवढं आहे की आपल्याकडे काय नुकसान होत नाही, कुठल्या धरणाचं पाणी शिरत नाही आपल्या माळाला. माणसाची दूध घालायला सुद्धा आज आज चौबोध शाळा बेळा सगळे आमच्या गावाकडे बंद आहे. त्या पोरांना जायलाच येत नाही शाळासनी. म्हणून बघा ही सगळं रस्त्याने ही कितीचं पाणी असेल राव, खाळ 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 नुसतं वाहतंय. त्या पाण्यात आता मी तळ्याकडे निघालोय, तुम्हाला मी तळ भरलेलं दाखवतो बघा. आता जरा थोडं नुकसान होईल पण उन्हाळा तर चांगला जाईल बघा. कसं वाहतंय पाणी बघा, लय जबरदस्त. मासं तर सगळ्या रानाने तळ्यातलं पसरलेलं. आणि अजून हे आबाळ गच आहे बघा, कसं आहे, लय आबाळ जबरदस्त आहे. सांड नुसतीच खाळ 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 वाहती या. आम्हाला इतकी अडचण झाली ना, गावात जायला सुद्धा रस्ता येईना. रस्त्यावर आमच्या एवढं पाणी आहे, सगळीकडून धबधबा तयार झाल्यागत झालाय बघा आमच्या तलावापाशी एकंदरीत. तुम्हाला मी दाखवतो खालच्या साईडला, लय जबरदस्त पाणी आहे, अफाट पाणी वाहतंय या. आज सगळ्या शाळेला सुट्टी दिली आमच्याकडं, पाणीच अफाट वाहतंय एवढं. आपल्या घराकडून एवढं पाणी येतं या, मग बाकी कोण किती येत असेल सांगा. आलो बघा तळ्यापाशी, आता तुम्हाला दाखवतो तळ्यावरचं सगळं नियोजन, तळ्यावरचं दाखवतो तुम्हाला. बघा इथं असं रस्ता पूर्ण खांदून चाललाय, लय पाणी खाळ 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 वाहतंय नुसतं, जबरदस्त नुसतं. बघा, तळ गच भरले का नाही काय मास्तर, लय निवांत आहे. बघा कसं तळ भरलंय बघा बघा. आणि ही सांडीतनं पाणी निघेल तलावातनं, सांडी या तलावात बघा ते तलावा, आणि या तलावातनं साईडला पाणी हो का इकडं वाहून जाते. गुडघे लेवलनं पाणी, गुडघेच्या एका गुडघेच्या लेवलनं पाणी वाहतंय.
कसे वाटतंय सांड? हे तलावाची सांड आहे बघा, हे पाणी निघून जातंय, ओव्हरफ्लो झालेलं. 8 वर्षातनं पहिल्यांदा सांडीतनं पाणी निघलंय बघा. 8 वर्षाच्या नंतर, काळानंतर ही अफाट असं पाणी निघलंय. आणि आपली वाट होती, तुम्हाला सांगतो, तो का तिथनं वाट होती, ती पूर्ण मुजली. तर ते या लेवलनं पाणी आहे, जायला येत नाही काय नाही. इकडं आता गुडघेवरनं पाणी आहे ह्या सांडी लेवलनं. गावाकडे तर लय बेकार पाऊस आहे. मासं बिसं तुम्हाला सांगतो जाम. तळं बघा फुल भरले. हे तलावाचा बांध आणि बघा हे असं तळ आहे आमचं लांबडं. पहिला जिकडं नजर टाका हिच्याला राडवे तर इथं ही ती तिकडं असं वाकडं तिकडं आहे, ती दिसतंय मका तिकडं. ती जिथं येण तळायचं होती तिथनं येणं झालेलं नाही. असं असं बिन तळ आहे अजून लांब तिकडं, पण मधीच टेकडं असल्यामुळे तुम्हाला ते थांबते मी. ही इकडं ही असं तळ पसरलंय सगळीकडं, असं भारताय नकाशासारखं असं पूर्ण असं तळ पसरलंय, वाकडं तिकडं वाकडं तिकडं अफाट. आणि हे आपल्या घराकडून येणारं पाणी आहे. मी आता ह्या सांडी कचऱ्यावर उभं राहिलो तेव्हा ते आपलं घर आहे, दिसलं का? मग या पलीकडे थोडं दिसतंय, तिथं घर आहे आपलं. तिथनं ही घरापासून ही रस्त्यावर पूर्ण रस्त्याचं पूर्ण वाटोळ झालं एकदम. रस्ता करायचा आता आम्हाला करावं लागतोय, कुठनं ना कुठनं रस्ता करावा लागणार आहे. लय जबरदस्त पाणी आहे बघा. कसं वाहतं हे सांडीतनं तलाव्यातनं पाणी बघा, खाळ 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 नुसतं एकदम प्रेशर. खाली लय आहे वर्गणी, इथं सफाया म्हणून पसारून जाते, पण खाली सांड आकूड आहे, तिकडं नुसतं बाद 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 आवाज येतो या. अफाट पाणी आहे बघा. तुम्हाला मी जाऊ बघा, पाण्यात जातो आता. किती पाणीला कुठवर लागतंय बघूया आपण. बघा हे. आता कडल आहे तोपर्यंत बघा हे गुडघ्यापर्यंत लागलंय पाणी बघा. हा लय पाणी जबरदस्त वाहतंय नुसतं. लगा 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 लगा. प्रेशर आहे लगा, प्रेशर आहे, प्रेशर आहे मित्रांनो, ह्याला प्रेशर आहे, लय प्रेशर आहे जबरदस्त. आयो लगा लगा, अंदाज नाही रे, नाही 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 नाही, इकडून जाऊन चालत नाही, नाही नाही नाही, जाऊन चालत नाही इकडं, इकडून जाऊनच चालत नाही, माघारी गेलेलं परवडते. खालच्या साईडने इकडं लईच पाणी आहे, प्रेशर आहे, अफाट प्रेशर आहे. इथं मध्ये डबरच आहे, त्यामुळं आता ह्या साईडला जरा व्हायचं वर येत असेल बघा इकडं, तरी सुद्धा प्रेशरने एकदम वाहतंय पाणी. पहिलं पूर्ण सांड धुवून गेली बघा तळ्यातलं, ओव्हरफ्लो पाणी झालेलं ते असं निघून जातंय. बघितलं, त्यात मासा फाट जातोय बघा. आणि आता नदीचा मासा वर सरतोय. खडू फुल गुडघ्या लेवलनं चालू आहे, गुडघ्या लेवलनं पाणी. बघा ही सांड आहे आमच्या तलावाची, बघा कशी वाहती या. <laughs> गाडी जात नाही, गाडी सायलेन्सर मध्ये पाणी शिरतं या. रस्ताच नाही इकडून, दगडा दगडा आहे सगळी. बघितलं, लय प्रेशर, जबरदस्त प्रेशर चालू आहे. इतका प्रेशर पहिल्यांदा 8 वर्षानंतर की आमच्या तळ्याकडे पाणी एवढं आलंय 8 वर्षानंतर. मुंगळं कसं बसलेत बघा ह्या झाडा ह्या दगडाला चिटकून, जीव वाचवून. लय अफाट पाणी हा. आयला हिथनं रस्ता करावा असा त्या डांबापासून येडा घालून सफाई जेसीबी करून ते हिथनं असं, हिथं तर काय सगळा राडाच झालाय आता. तिकडं नाही लय पाणी असं वरच्या साईडला, ह्या इथं लय पाणी आहे.
ते पुढच्या बाजू त्यांनी माती काढायला पाहिजे.
आ हा.
माती. ती जी माती ढीग राहिली ना, ती जरा काढून साईडला सारला असतं ना, पाणी पक्का पक्का मोकळं झालं असतं.
हा.
लेवल आले.
तिथं लय डब झालं, त्यात जरा मातीच टाकाय पाहिजे थोडी. मुरुम टाकला असता ना पावसाळ्या आधी, मग काय टेन्शन नव्हतं बघा.
आता तिथं पाणी एवढं आहे का?
कुठं? होय.
गाडी त्यांना घातल्या माणूस तुला सांगितलं कळलं काही.
गाडीचा एसी फिल्टर गेला की.
गेला.
गेला की. काय करायचं, गावात जायला तर अडचण लय आलती.
काय गरज आहे बे?
घालाय तर कुठनं पाऊस, बारक्या गाडीवर जावं तर पाऊस मुलखाचं.
तुला गाडी लाव म्हणलंय की.
म्हणून आता नाही गाडी काढत बाहेर, आता जेसीबी डायरेक्ट बोलवतो, रस्ता करून घेतो आता.
कुठनं?
तिथनं असं त्यातला कचरा जे आहे का, तिथला कचरा तुम्हाला सांगतो, जरा खाली घेतो असा अलीकडं आणि हे करतो, बिर्या जेसीबी बोलवतो, ते असं असं डांबाकडे करतो रस्ता आणि हिथनं वळवून घेऊन ह्या इकडनं पाणी कमी आहे.
हा, इथलं पाणी.
हिथनं असं आणतो, मग इकडे ही पाणी कमी आहे आणि पुन्हा हिथनं असं जाऊन वळवून वर चालायचं.
ही ही काढायला मी बोलवलंय आता.
हा.
सागर यायला लागलाय.
यायला लागले का?
ही जी आहे ना ही माती पुढची.
होय.
योगी.
हा हा.
ही मातीचा ढीग आहे का, ती उचलून जरा इकडं दाबायचं.
हा. मग पाणी जाते निघून. हा.
पाणी जाते ना.
राहू दे, काय अडचण आहे.
आज तिकडले पाणी सोडलंय.
कुठे तिकडं?
त्या भागाला इकडे बाजूला. कुठला बिटला मी भाव भ्या वाटत.
नाही नाही, फुटत नाही हे.
तिकडल्या बाजूला लय जाम झालं.
नाही, एवढं एवढं फुटत अहो तेवढं महिला झालं अजून खरं पाणी लय बा हे तर उलट तुम पाहिलं तर पाणी लय बसलं असतं वर.
राहिलंय वर यायला.
अहो हे 10-15 फूट वर पाणी ती पिचिंग बघा किती शिल्लक आहे या.
त्या बाजूला पिचिंग का नाही बघ कोपऱ्यात त्या.
हा.
त्या कोपऱ्यात पिचिंग किती शिल्लक आहे माहिती आहे? 1.5 वाव शिल्लक आहे.